निवडुंगाच्या फडात पिकली लाल रसरशीत फळे. निवडुंगाचा फड त्यांचा. निवडुंगाचा फडात पिकली लाल रसरशीत फळे, काटे पाहून चिमणी आपली चोच सावरून पळे. त्यामुळेच ती गेली असणार आहे असं सर मला वाटतं. तर कविता सादर करतो. मुळापासून शेंड्यापर्यंत सगळ्याच खुंटांचं रहस्य खोलतो. मुळापासून शेंड्यापर्यंत सगळ्याच खुंटांचं रहस्य खोलतो. ओठांबद्दल बोलतात, बटांबद्दल बोलतात, मी आपलं दाढीबद्दल बोलतो. ओठांबद्दल बोलतात, बटांबद्दल बोलतात, मी आपलं दाढीबद्दल बोलतो. दिल्लीतल्या नेत्यापासून गावातल्या सामान्य जनतेपर्यंत सगळेच दाढीप्रेमी, तिचं कुणालाच नाही वावडं. तिचं कुणालाच नाही वावडं, म्हणून तर कित्येकांनी कित्येक वर्षे गालावरून फिरवलं नाही फावडं.
क्या बात है.
दाढी कुणाला गाल भरून असते, कुणाला हनवटीपुरती शोभते. कुणाला गाल भरून असते, कुणाला हनवटीपुरती शोभते, कुणाची छातीपर्यंत लोंबते तर कुणाची उगवता उगवता थांबते. दाढीत कसं गडी रांगडा दिसतो राव, तिच्या पुढे सोन्याचाही फिक्का पडतो भाव. तिला बघून कुणाच्या मनात बांगडी पिचते, दाढी कुणाला पचते तर कुणाला टोचते. कोण चांगलं म्हणतं, कोण वाईट म्हणतं, कोण भाळतं तर कोण जळतं. जळणारे जळू देत, तिकडे लक्ष नसावं फार, कारण दाढी म्हणजे सोन्याहून श्रेष्ठ अलंकार. कारण दाढी म्हणजे सोन्याहून श्रेष्ठ अलंकार. बेकार वाटतं चुकून कधी तर दाढी काढल्यावर. बेकार वाटतं चुकून कधी तर दाढी काढल्यावर, असं वाटतं फिरवला नांगर काळ्या भोर पिकावर. पिसं गळल्या मोरामागे लागत नसते लांडोर. पिसं गळल्या मोरामागे लागत नसते लांडोर. खरंच बेकार वाटतं फार, असं वाटतं चेहऱ्यावरच्या सौंदर्याचं झाकलं जातं दार. आपलंच पिल्लू समोर असूनही ओळखत नाही घार. आपलंच पिल्लू समोर असूनही ओळखत नाही घार. आणि त्यात आई काय म्हणते, आत्ता जरा माणसात आलं माझं पोर. पण तिला काही माहीत, दाढी पाहून कित्येकांच्या काळजाची तुटत आहे तार. दाढी पाहून कित्येकांच्या काळजाची तुटत आहे तार, कारण दाढी म्हणजे देखणेपणाच्या तलवारीची धार. कारण दाढी म्हणजे देखणेपणाच्या तलवारीची धार. दाढीसाठी काय काय झेलावं, कारण नसताना कुणीही बोलावं. दाढीसाठी काय काय झेलावं, कारण नसताना कुणीही बोलावं. लोक म्हणतात बुवा शास्त्रज्ञ, कोण म्हणतं गोसावी, कोण महाराज म्हणतं तर कोण मौलवी, असे सोहळे होतात नावाचे. पण दाढीमुळेच टाईट असतात कॉलर तुमच्या भावाचे. पण दाढीमुळेच टाईट असतात कॉलर तुमच्या भावाचे. कोण वाढवेल कोण काढेल तो ज्याचा त्याचा प्रश्न, हो की नाही? कोण वाढेल कोण काढेल तो ज्याचा त्याचा प्रश्न. आपल्याला नाही ना पटत तर व्हायचं बाळकृष्ण.
स्टाईल मारत दाढीवरून हात फिरवत जगायचं. कशाला राव नुसतंच गुळगुळीत वागायचं, कशाला राव नुसतंच गुळगुळीत वागायचं. वाढवा, तुम्ही वाढवा आणि बघा किती नजरा करतात वार, कारण दाढी म्हणजे देखणेपणाच्या तलवारीची धार. कारण दाढी म्हणजे देखणेपणाच्या तलवारीची धार. मिशांचं काय हो, मिशांचं काय हो, निरखून पाहिलं तर सगळ्यांच्याच ओठांवर दिसतात. स्त्री पुरुष समानता. मिशांचं काय, निरखून पाहिलं तर सगळ्यांच्याच ओठांवर दिसतात. उंदरं मांजरं अगदी झुरळांनाही असतात, पण गच्च गालफाड भरून दाढी असणारे, पण गच्च गालफाड भरून दाढी असणारे अगदी थोडेच. काहींच्या तर डोक्यावरच्या केसांचा पत्ता झालाय पार, तरी दाढीवरतीच भाऊ कसे काय खुश असतात यार. डोक्यावरच्या केसांचा पत्ता झालाय पार, तरी दाढीवरतीच भाऊ कसे काय खुश असतात यार. कारण दाढी म्हणजे पत्रे उडाले पण भिंती राहिल्या चार. कारण दाढी म्हणजे पत्रे उडाले पण भिंती राहिल्या चार. बंड्याला कोणतर म्हटलं दाढी वाढवल्यावर पसंत करतात पोरी, म्हणून बंड्यानं वाढवली दाढी आणि दाबात फिरू लागला गडी. देखणा दिवाण दाढीत उभा. मला सांगा, कुठल्या मैनेला आवडेल असा जिपरा रावा? अरे बंड्या, सोपं नसतंय दाढीचं काम, सोपं नसतंय दाढीचं काम. अरे दाढी म्हणजे असे नव्हे की वडासारखी वाढवायची, दाढी म्हणजे असे नव्हे की वडासारखी वाढवायची, बागेमधल्या झाडासारखी काटत छाटत घडवायची. तिच्यासाठी वेगळा शॅम्पू, वेगळा तिचा कंगवा, तिच्यासाठी वेगळा शॅम्पू, वेगळा तिचा कंगवा. पांढरा केस डोकावला तर 8 दिवसाला रंगवा. आजूबाजूला लहान लहान खुंट सारखी डोकावतात, आजूबाजूला लहान लहान खुंट सारखी डोकावतात, खुर्चीवरती डावं उजवं सारखं आसमान दाखवतात. खिशालाही वर्दळ असते बरं, खिशालाही वर्दळ असते, पण तेवढी चालते. कट मारल्यावर दाढीसोबतच मिशी खोलते, कट मारल्यावर दाढीसोबतच मिशी खोलते. सिंहाचा रुबाब आणि सिंहाचा रुतबा बोलते. सिंहाप्रमाणेच दाढी मिशी शोभले आमचे शिवराय, सिंहाप्रमाणेच दाढी मिशी शोभले आमचे शिवराय, आणि तशीच ऐट छाव्यासारखी धाकले आमचे शंभूराय. राजांच्या मातीत आम्ही राजांसारखा अवतार हवा, राजांच्या मातीत आम्ही राजांसारखा अवतार हवा. राजांसारखी दाढी ठेवण्याचा ट्रेंड आलाय नवा, पण राजांसारखं दिसणं घेताना असणं कुठं धाडू नये, राजांसारखं दिसणं घेताना असणं कुठं धाडू नये. चेहऱ्यावरती पदर सजवून मनात साड्या ओढू नये, चेहऱ्यावरती पदर. असं म्हणतात बाईची नजर भुवयांच्या खाली नागिन असते. खरं आहे का हे?
बर. असं म्हणतात, बाईची नजर भुवयांच्या खाली नागीण असते आणि गड्याची नजर दाढीच्या वर वाघीण होते. असं म्हणतात, बाईची नजर भुवयांच्या खाली नागीण असते, गड्यांची नजर दाढीच्या वर वाघीण होते. ती तिकडे भुवयांच्या कडकडनं फिरवते दोरा आणि हा इकडे दाढीच्या कडकडनं फिरवतोय वस्तारा. ती तिकडे भुवयांच्या कडकडनं फिरवते दोरा आणि हा इकडे दाढीच्या कडकडनं फिरवतोय वस्तारा. शेजाऱ्यानं बांध कोरावा तसं भुवया कोरतात स्त्रिया. शेजाऱ्यानं बांध कोरावा तसं भुवया कोरतात स्त्रिया, पण आपल्याच पिकात भांगलावं प्रेमानं, अगदी प्रेमानं, तशी दाढीवरती पुरुषांची नाजूक असते माया. आभाळ कसलंही असू दे, आभाळ कसलंही असू दे, त्याला चंद्र लगडतात चार. आभाळ कसलंही असू दे, त्याला चंद्र लगडतात चार. दाढी म्हणजे वरण भातावर साजूक तुपाची धार. दाढी म्हणजे वरण भातावर साजूक तुपाची धार. कुठे कुठे वाद आहे, कुठे कुठे, कुठे कुठे बिनविरोध, कुठे कुठे वाद आहे, कुठे कुठे बिनविरोध, कुठे कुठे वाद आहे. दाढी म्हणजे नाद, दाढी देखणेपणाला साद आहे. दाढी म्हणजे नाद, दाढी देखणेपणाला साद आहे. शेवटच्या दोन ओळी घेतोय. असं व्हायला नको बरं, असं व्हायला नको, नाईकबाची कविता ऐकून वाढवल्या जातील दाढ्या. असं व्हायला नको, नाईकबाची कविता ऐकून वाढवल्या जातील दाढ्या. ह्या नव्हेच आपल्या म्हणून बाहेर हकलल्या जातील गाड्या. ह्या नव्हेच आपल्या म्हणून बाहेर हकलल्या जातील गाड्या. धन्यवाद.